काय झालं? काय झालं त्या जमिनीचं? तुम्ही कधी कोणी विचारलं का? परस्पर एका मोठ्या स्वतःला नेता समजणाऱ्या माणसाने, यांच्या बागेतलं कर्ज काढून स्वतःचं हॉटेल काढलेल्या माणसाने त्या ठिकाणी येऊन राजीव गांधीची नगरची आपली जमीन स्वतःची समजून विकून टाकली व गोरगरिबांकडनं 5-5, 8-8, 10-10 लाख घेतले. श्रीमंतांना फसवलं तर कधी कधी एक वेळा वाईट वाटणार नाही, परंतु गोरगरिबांचा एक पैसा देखील जर तुम्ही खाल्ला तर ती हाय तुम्हाला आयुष्यात सोडणार नाही. ही गोष्ट आज आपण करून दाखवायची आहे. अशा प्रवृत्तीची माणसं तुम्ही सभागृहामध्ये पाठवणार आहात का? त्यापेक्षा आमचा सागर माने काय वाईट आहे हो? गोरगरीब मुलांना, गोरगरीब मुलांना, गोरगरीब स्त्रियांना, त्यांचा काल व्हिडिओ बघितला मी. एका स्त्रीच्या मुलाला त्या ठिकाणी उलट्या झाल्या रक्ताच्या, रात्रीच्या रात्री तो बिचारा घेऊन त्या ठिकाणी दवाखान्यात गेला. आता परवा परवाची गोष्ट तुम्हाला माहित पण नसेल, एक पेशंट आलं होतं माझ्याकडे लासूरचं ऑपरेशन करायला. त्यांना कळालं, त्यांनी लगेच मला फोन केला, "मॅडम, हे माझं पेशंट आहे, जरा बघा काय होतंय का." म्हटलं, "दादा, ते योजनेतच बसतंय त्यांचं एक ऑपरेशन, एक ऑपरेशन काही योजनेत बसत नाही." पण त्याला देवा
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.